हो आम्ही सगळ्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि आज आमच्यावरती अशी हो म्हणजे वेळ आलेली आहे आम्हाला आम्हाला रस्त्यावर एवढी काय खाली सर आम्ही पण इथं भारतातच आम्ही कुठून बाहेरून आलेलो नाही सर बाहेर देशातून नाही आलेलो पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीपात्रालगत असलेल्या निळापूर रेषेत उभारलेल्या तब्बल एकोणतीस टोले जंग बंगल्यांवर महापालिकेने हातोडा टाकलाय हरित लवादाने दिलेल्या निर्णयानुसार ही कारवाई केली जात असल्याचं स्पष्टीकरण महापालिका आयुक्तांनी दिलं आहे मात्र ज्या जागेवर बंगले उभारले गेले ती जागा विकणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांनी आपली फसवणूक केली त्याचबरोबर आर्थिक देवाणघेवाण करून बंगले उभारणीसाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्याने आम्ही बांधकाम केलं होतं अशी धक्कादायक माहिती संबंधित घर मालकांनी दिली आहे भावना एकदम वाईट वाटते कारण आमची फसवणूक झालेली इथे इथे जो गट नंबर नव्वद आहे हा मनोज झरे आणि त्याचे काही साथीदार यांनी आर झोन दाखवून हा ग्रीन झोन असताना त्यांनी आम्हाला आर झोन दाखवला आणि आर झोन दाखवून आम्हाला त्यांनी रितसर सब रजिस्टर ऑफिसमध्ये खरेदी करून आम्ही त्यांच्याकडून विकत घेतलेलं आहे त्यानंतर आम्ही ज्यावेळेस बांधकामाला सुरुवात केली इथे ज्या सुरुवातीला पहिलं बांधकाम झालं त्याच वेळेला नगरपालिकेने आमच्यावरती आक्षेप घ्यायला पाहिजे होता उलट नगरपालिकेचे अधिकारी शिरसाट अधिकारी इथे येऊन प्रत्येक बंगल्यावाल्यांकडून पैसे खात गेला कधी पन्नास हजार कधी एक लाख रुपये घेत गेला आणि बांधकामाला तिने करू करू दिला आम्हाला बांधकाम त्याच्यानंतर इथं सगळं लाईट आले पाणी आले आता गॅस लाईन पण आली ते हे सर्व व्यवस्था त्यांनी पुरवल्या शासनाने आम्हाला आणि आता आम्हाला असं माहिती पडलं की जे एम जी पीचे कोणी वकील आहेत त्यांनी आमच्या विरोधामध्ये म्हणजे जरेच्या आणि आम्ही जे, आम हो जे, जे एकोणतीस बंगले धारक आहे इथे शंभर प्लॉट आहेत त्यामध्ये एकोणतीस बंगले धारकांचे बंगले बांधले गेले त्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी गंभीरे या गंभीरेंनी जरे आणि आमचे प्लॉट धारक आमच्या विरोधात त्यांनी एन जी पी कोर्टात केस दाखल केली तरी कुणाकुणाला यामध्ये तुम्हाला कुणी कुणी फसवणूक केली असं वाटतं तुमची आमची फसवणूक अगोदर तर मनोज जरांगे आणि त्याचे साथीदारे झरे जरे सॉरी मनोज जरांगे चुकलो मी बोलतात ना मनोज जरे बिल्डर यांनी आम्हाला सुरुवातीला फसवलंय त्यांनी आज दाखवला ग्रीन झोन असताना आर झोन दाखवून त्यांनी आमची फसवणूक केली आमच्याकडून त्यांनी रिसर्च प्लॉट आम्हाला त्यांनी विकला आम्ही बांधकाम सुरू केलं बांधकाम सुरू केल्यानंतर आम्हाला प्रत्येक वेळेला नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला पैसे खात गेले तरी आम्ही आमचं बांधकाम पूर्ण केलं कष्टाच्या पैशामधून आम्ही सगळ्यांनी बांधकाम पूर्ण केलेलं आहे आणि आज आमच्यावरती अशी म्हणजे वेळ आलेली आहे की आम्हाला बेगरगजा झालेलं आहे आम्ही कुटुंबामध्ये साधारण आम्ही चौदा जण राहतो सर सर्वजण तर आम्ही दोन हजार एकवीसला आम्ही जमीन घेतली हे बघा मला सगळ्यात मोठं प्रशासनाची तिरंगाई अशी वाटते फक्त ही जी झालेलं आहे फक्त प्रशासनाच्या चुकीमुळं झालेलं आहे जर तुमचा ब्ल्यू लाईन आहे तर त्याचं रजिस्ट्री का होतं आणि रजिस्ट्री झाल्यानंतर पी सी एम सी का झोपली होती का त्या दिवशी की ज्यावेळेस ब्ल्यू लाईन आहे ब्ल्यू लाईन आहे तर तिथं कुठं मार्किंग नाही खरदिकत का झालं खरेदीकत झालंच नसतं तर आम्ही हे प्लॉट बांधलेच नसते प्लॉट बांधले नसते तर आज ही परिस्थिती आलीच नसती आम्हाला प्रत्येक ठिकाणी जे आहेत फसवणूक झालेली आहे आणि फसवणूक एवढी मोठी झालेली आहे तुम्ही आज आम्ही शब्दात सांगू शकत नाही सर आणि मी भरपूर काय बोलण्याचे अपेक्षेनं मी तुमच्याकडे आलो होतो पण ही फक्त मी तर म्हणत नाही बिल्डरने तर झाले ते झाले त्याचबरोबर मेन म्हणजे प्रशासनाचं लाईन असताना तुम्ही खरेदीखत गेलं रजिस्ट्रीचे पैसे घेतले टॅक्स घेतला नळपाणी घेतलं त्यानंतर लाईट बिल घेतलं सगळं घेतलं हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्ही इतके दिवस कुठे गेले होते सगळं घरं पूर्ण झाल्याच्यानंतर ही आमच्याबरोबर हे पूर्ण भारत देशाचं पण नुकसान आहे हे त्यांना कसं कळत नाही आता माननीय आयुक्त साहेब हसत हसत मुलाखत देत होते कारण त्यांना हे खेळ वाटतोय पण आमचा इथं जीव जातो हे त्यांना नाही कळत सर कारण ते त्या त्या पातळीला ते नाही गेलेले आहेत कारण माननीय न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने न्याय निर्देश दिले होते की तुम्ही हे बांधकाम पाडा त्याने आम्हाला एकही दिवसाचा वेळ नाही दिला सर आमचं सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट झालं ते त् पाच तारखेला झालं नऊ तारखेला ऑर्डर आमच्याकडे आली आणि पंधरा तारखेला त्यांनी सांगितलं की तुमच्या सतरा तारखेला घरं बांध पा पाडणार आहे आणि गेली तीन दिवस झालं एवढा मोठा पाऊस आहे सर तुम्ही जर बघितलं प्रचंड मोठा पाऊस आहे आम्हाला इथून शिफ्ट करण्याची पण वेळ दिली नाही अशा प्रकारे फसवणूक झाल्याने आता आपल्यावर होणारी कारवाई अन्यायकारक असल्याचं देखील घर मालक म्हणतात मात्र संबंधित बांधकाम अनधिकृत असल्याने त्यावर कारवाई केल्या गेल्याचं सांगत ब्ल्यू लाईन अर्थात निळ्यापूर रेषेत अशा पद्धतीने जागेचा व्यवहार केल्याप्रकरणी संबंधित जागा मालकाला तब्बल पाच कोटींचा दंड ठोठावला गेला असून तोही वसूल केला जाईल अशी माहिती आयुक्त शेखर सिंग यांनी दिली आहे पाहुयात मागचा बॅकग्राऊंड देतो जुलै दोन हजार चोवीसमध्ये मध्ये एन जी टीने याच्यामध्ये ऑर्डर काढलं होतं ब्लू लाईन मध्ये जे छत्तीस आपले स्ट्रक्चर्स आहे त्यांना पाडण्याचा एन जी टीने सहा महिन्याची मला याच्यामध्ये मुदत दिली होती आणि जे आपले जमीनधारक आहे त्यांच्यावर पाच कोटीचा फाईन पण एन जी टीने केलं होतं हे सगळे आपले इंद्रायणीचे ब्लू लाईनचे झोनमधले आहेत त्याच्यानंतर जे अगरीब लोक आहे ज्यांचे घर वगैरे आहे ते एन जी टीचे ऑर्डरचे विरुद्ध सुप्रीम कोर्टला गेले त्यावेळी सुप्रीम कोर्टने त्यांची पिटिशनला डिस्पोज ऑफ केलं होतं त्याच्यानंतर एन जी टीमध्ये पुन्हा ते लोक एन जी टीच्या ऑर्डरला रिव्ह्यू करण्यासाठी गेले एन जी टीने त्या रिव्ह्यूची ॲप्लिकेशनला रिजेक्ट केलं त्या एन जी टीचे रिव्ह्यूची ॲप्लिकेशनचे विरुद्ध पुन्हा जे आपले घरमालक आहे ते सुप्रीम कोर्टला गेले सुप्रीम कोर्टने याच्यामध्ये सहा महिन्याची मुदत संपण्याआधीच याच्यामध्ये स्टे दिला होता म्हणून महानगरपालिकेच्या मार्फत ती सहा महिन्याची कारवाई करण्यात आलेली नाही त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टची तीन ते चार हिअरिंग याच्यामध्ये चालली फरवरीमध्ये मार्चमध्ये आता रिसेंटली मागच्या आठवड्यामध्ये चार मईला सुप्रीम कोर्टचा ऑर्डर याच्यामध्ये आला ज्याच्यामध्ये एन जी टीच्या ऑर्डरचे विरुद्धची जे काही रिव्ह्यूची विरुद्धची अप ॲप्लिकेशन होती घरमालकांची तो सुप्रीम कोर्टने रिजेक्ट केली आणि एन जी टीचा ऑर्डर इम्प्लिमेंट करण्याचा ऑर्डर महानगरपालिकेला दिला याच्यामध्ये एक थोडासा कन्फ्युजन क्रिएट केला जातो आहे के की सुप्रीम कोर्टनी सहा महिन्याची मुदत दिली सुप्रीम कोर्टनी काही सहा महिन्याची मुदत किंवा अशी काही मुदत दिलेली नाही त्याच्यामध्ये एन जी टीचे ऑर्डरला सुप्रीम कोर्टने मात्र त्यांच्या ऑर्डरमध्ये रिप्रोड्यूस केलं आहे पण पुढे पावसाचा वेळ असल्यामुळे पावसाच्यामध्ये डिमॉलिशन आम्हाला करता येत नाही म्हणून आज रोजी आम्ही ते डेमॉलिशन अंडरटेक केला मागे आपण तीन चार दिवसापासून लोकांना वॉर्निंग दिली होती तर बऱ्यापैकी सर्व लोकांनी त्यांचा जे मुव्हेबल सामान होता ते सर्व ऑलरेडी आधीच शिफ्ट केला होता आमची टीम येणं आधीच आणि त्यांनी त्या मानाने सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरचा त्यांनीसुद्धा सन्मान करून आम्हालासुद्धा प्रकारे त्याच्यामध्ये सहकार्य केलं शहरचे सर्व शहरवासियांना माझी या निमित्ताने विनंती राहील त्यांना सूचना राहील के प्लीज ब्लू लाईनमध्ये कोणता पण बांधकाम तुम्ही करू नका घर घेण्याआधी व्यवस्थित त्याची माहिती घ्या कोणते झोनमध्ये आहे तो ब्लू लाईनमध्ये तर नाही आहे तो रेड झोनमध्ये तर नाही आहे जेणेकरून उद्या आम्हाला एखादा असा अनायास कारवाई करावी लागतो आहे जे आम्हाला पण बरं वाटत नाही खऱ्या अर्थाने पण ते ऑर्डर ऑर्डरमुळे आपले रेग्युलेशन आणि ॲक्ट्समुळे आम्हाला ती कारवाई करावी लागतो आहे त्याच्यामध्ये लोकांनी सजग राहणं गरजेचं आहे एक सजग कस्टमर म्हणून सजग नागरिक म्हणून त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे घर विकत घेण्याआधी की ते कोणते झोनमध्ये घेत आहे कुठे घेत आहे त्याची बिल्डिंग परमिशन आहे काय नाही कोणत्या पण माणसांनी घरं घेण्याआधी बिल्डिंग परमिशन किंवा अप्रूव लेआउटच्या शिवाय कृपया घर घेऊ नये सर याच्यामध्ये जो पाच कोटी दंड आकारण्यात आला होता तो दंड आपण वसूल केला आहे का आणि आज जो हा तोडकामाचा जो खर्च आहे हा कर वसूल करणार पालिका कर नेहमीचा आपण बांधकामाचा जे डेमॉलिशनचा खर्च जमीन मालकांचे कडूनच वसूल करतो ती स्टँडिंग पॉलिसी आहे त्याचप्रमाणे आम्ही याच्यामध्ये सुद्धा पुढे जाणार आहोत सुप्रीम कोर्टचा जे स्टे होता ते चार महिला सुप्रीम कोर्टने आत्ताच विकेट केलं आहे आमच्या आधीची कारवाई डेमॉलिशनची आहे याचे पुढे आम्ही जमीन मालकांचे कडून दंड पण वसूल करण्याचा सुप्रीम कोर्टनी त्यालासुद्धा अपहेल्ड केलेला आहे त्यालासुद्धा आम्ही एन जी टी आणि सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरप्रमाणे त्याच्यावर पण कारवाई महानगरपालिका करणार आहे यांना आम्हाला रस्त्यावर आणण्याची एवढी काय घाई सर आम्ही पण इथं भारतातच राहतो आहे आम्ही कुठून बाहेरून ना आलेलो नाही सर बाहेर देशातून नाही आलेलो